माध्यमातून आले किंवा तुम्ही विचारला एकाकी पाडण्याचं, आजपर्यंत कागल तालुक्याचा इतिहास बघितला तर माझे वडील 4 वेळा आमदार, 4 वेळा खासदार. मी जरी पराभूत 2 वेळा खासदार केला झालो असलो तरी 1 वेळा खासदार झालो आणि प्रत्येक वेळी मला मोठं मताधिक्य कागल तालुक्याने दिलेलं आहे. त्यामुळे जनता माझ्याबरोबर असल्यामुळे मला काही एकाकी पडल्यासारखं वाटत नाही.
या सगळ्याचा परिणाम जो आहे तो कुठेतरी स्थानिक स्वराज्य आणि आगामी निवडणुकांवर होणार का?
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत. त्यानंतर कधी 2-3 वर्षांना सहकार्याच्या निवडणुका 1 वर्षभरात येतील, त्यानंतर लोकसभा येईल, विधानसभा येईल, त्यावेळी बघू, पुलाखाली बरंच पाणी वाहून जाईल. पण आत्ताची सध्याची परिस्थिती बघितली तर निश्चितपणानं लोकांना हे आवडलेलं नाही आणि लोक ठामपणानं माझ्या मागं उभं राहतात.
सध्या मंडलिक गटाची काय नेमकी भूमिका असेल?
कागल नगर परिषदेमध्ये कशा प्रकारची लढत असणार?
कागल नगरपालिकेमध्ये सर्वच्या सर्व जागावर शिवसेनेचे उमेदवार उभा केलेले आहेत. अगदी नगराध्यक्षासह मुरगुड नगरपालिकेला नगराध्यक्षासह सर्व उमेदवार उभा केलेले आहेत. पण तिथं भारतीय जनता पक्षाची आमची युती होणार आहे, त्यामुळं त्यांना काही जागा नाही, मग राहिलेल्या जागा आमच्या, अशा पद्धतीची युती तिथं होणार आहे. आणि प्रवीणसिंह पाटील जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नींना शिवसेनेमध्ये येऊन त्यांनी उमेदवारी स्वीकारलेली आहे. त्यामुळे मुरगुडला शिवसेनेचा नगराध्यक्ष 100% होणार. कागलला जी परिस्थिती बदलत जाणार आहे त्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन, पण आज मी तिला असं वाटतंय की कागलला सुद्धा आमचं सत्ता येऊ शकते.
पण मतदारांवर याचा काय परिणाम होईल का या सगळ्या राजकारणाचा?
कागल तालुक्यातला मतदार आणि नागरिक फार सजग आहे राजकीय दृष्ट्या, म्हणून तर त्याला राजकीय विद्यापीठ म्हणतात. केवळ नेते इकडून तिकडे जातात म्हणून काय राजकीय विद्यापीठ म्हणत नाहीत, पण कागल तालुक्याची जनता काय करायचं हे ठरवते. आता याचा प्रत्यय यावेळी सुद्धा येईल.
मुश्रीफांनी नेमकं असं का केलं असं वाटतंय? काय त्याच्यामागचे कारण असतात? म्हणजे तुमचं काय परीक्षण आहे?